नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातलं एक आंदोलन पेटलेलं आहे ते म्हणजे आरक्षण. खरं तर मराठा समाजाला आरक्षण हवंय आणि तेही ओबीसी मधूनच. तर दुसऱ्या बाजूला ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण देऊ नका असा विरोध केला जातोय आणि या विरोध करणाऱ्या नेत्यांमध्ये एक प्रमुख नाव समोर येतं ते म्हणजे छगन भुजबळ. खरं तर छगन भुजबळांचा मराठ्यांना ओबीसी मध्ये समाविष्ट करणे या गोष्टीला प्रखर विरोध आहे, हे सगळं महाराष्ट्र जाणून आहे. परंतु सध्या छगन भुजबळांनी शरद पवारांची भेट घेतली आहे. या भेटीचा नेमका अर्थ काय होतो? खरं तर एका बाजूला बारामतीमध्ये शरद पवारांवरती टीकास्त्र सोडायचं आणि दुसऱ्या बाजूला सिल्वर ओक वरती जाऊन दीड दीड तास वाट बघायची, याचा नेमका अर्थ काय? बाहेर बोलताना छगन भुजबळ आरक्षणाचा विषय होता, महाराष्ट्रामध्ये काही जिल्ह्यांमध्ये स्फोटक परिस्थिती आहे आणि म्हणून मी पवार साहेबांना भेटलो असं सांगतायत. खरंच या गोष्टींचा अर्थ आरक्षणच आहे का? खरंच छगन भुजबळांना महाराष्ट्राची काळजी आहे का? खरंच छगन भुजबळांना मराठा व ओबीसींची काळजी आहे का? की या भेटीचा काही दुसरा अन्वयार्थ आहे? ते जाणून घ्यायचंय आपल्याला. खरं तर आरक्षणाचे अभ्यासक आणि राजकीय विश्लेषक म्हणून प्रसिद्ध असलेले सन्माननीय बाळासाहेब सराटे सर. सर नमस्कार.
नमस्कार.
एकीकडे छगन भुजबळ शरद पवारांवरती टीका करतात, तर दुसरीकडे शरद पवारांच्या सिल्वर ओक वरती दीड दीड तास त्यांची वाट बघत ताटकळत थांबतात. बाहेर आल्यानंतर आरक्षणाचा विषय सांगतात. खरंच हे तुम्हाला काय वाटतंय, सगळं असंच असेल का?
नाही, मुळामध्ये आपल्याला छगन भुजबळांनी तातडीने रात्री बेरात्री जाऊन शरद पवार साहेबांची जी भेट घेतलेली आहे याचा मुळातच आपल्याला विश्लेषणात्मक मांडणी करण्याची आवश्यकता आहे. आधीपासून जर आपण विचार केला तर मागच्या आठवड्यामध्ये राज्य सरकारने विधिमंडळाचं अधिवेशन चालू असताना मराठा आरक्षणाच्या संबंधात सर्वपक्षीय बैठक असं नाव देऊन अशी एक बैठक बोलावली होती सह्याद्री अतिथीगृहावर आणि असं दाखवलं की आम्ही आता मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवण्यासाठी जीवाचं रान करीत आहोत असं सरकारच्या वतीने दाखवण्यात आलं. आणि त्या बैठकीला कोण आमंत्रित होतं मराठा समाजाच्या बाजूने? तर मराठा समाजाच्या बाजूने अधिकृतपणे कोणीही आमंत्रित नव्हतं. ओबीसीच्या बाजूने मात्र ओबीसी संघटनांचे कार्यकर्ते, अगदी ससाण्यांसारखे कार्यकर्ते असतील किंवा अन्य भरपूर एक कुणबी समाजाचे, आगरी कुणबी समाजाचे कार्यकर्ते आहेत कोकणातले, ते होते. अन्य भरपूर असे कार्यकर्तेही होते जे ओबीसीचंच प्रतिनिधित्व करतात राजकारणात असून सुद्धा. असे सगळे ओबीसी नेते म्हणजे भुजबळ असतील, धनंजय मुंडे असतील, पंकजा मुंडे असतील, असे सगळे ओबीसीचे भाराभर कार्यकर्ते आणि भाराभर प्रतिनिधी त्या ठिकाणी होते.
प्रकाश आंबेडकर साहेबांनाही त्यात आमंत्रित करण्यात आलेलं होतं आणि राजकीय पक्षांना त्यात आमंत्रित करण्यात आलेलं होतं. आता विशेष असा की याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गट असतील, शिवसेनेचे दोन्ही गट असतील, भाजप असेल, असे सगळे काँग्रेस असेल, यांना बोलावण्यात आलं होतं. पण छत्रपती संभाजीराजेंना बोलावलं होतं का? तर मराठ्यांचा प्रतिनिधी म्हणून छत्रपती संभाजीराजेंना बोलावलं नव्हतं. ते त्या मीटिंगमध्ये होते की नव्हते याच्यावर कोणी चर्चा करत नाही. मराठा समाजाच्या वतीने जरांगे पाटलांना आमंत्रण दिलं होतं का? तर त्याच्याबद्दल कधी कोणी चर्चा करत नाही. मराठा समाजातल्या मराठा म्हणून काही त्यात कोणाला आमंत्रित केलं होतं का विशेषत्वाने, जे मराठा समाजाचा प्रश्न त्या ठिकाणी मांडू शकतील, असंही काही चर्चेला कुठे येत नाही आणि अशी माहिती सरकारने कुठे दिलेली नाही. म्हणजे ती बैठक मराठा आरक्षणाचा निर्णय करण्यासाठी होती. त्यात ओबीसीचे पूर्ण त्या ठिकाणी सगळे नेते, कार्यकर्ते आणि अशी एक फळी उभी होती आणि बाकी सगळे राजकीय पक्ष होते. यातला एकही माणूस राजकीय पक्षातला, जात जरी त्याची मराठा असली तर तो मराठ्यांचं प्रतिनिधित्व करीत नाही ना. मग हा निर्णय बायलॅटरल होणारच नव्हता ना. याच्या दोन बाजू सरकारने कुठे एकत्र आणल्या होत्या? हा मुद्दा, ही चालाखी आपण समजून घेतली पाहिजे. मग हे सरकार मराठा समाजाच्या भवितव्याचा निर्णय काय ओबीसीशी बोलून करणार होतं का, हे आपण पहिल्यांदा समजलं पाहिजे. म्हणजे सरकारच्या हेतूबद्दल आपल्याला शंका घ्यायला पूर्ण वाव आहे. अशी एकतर्फी चर्चा करून त्या ठिकाणी कोणीतरी काहीतरी बोलतं की सगळे सोयरेचा आदेश काढता येणार नाही, सरकार स्वीकारतं आणि दुसऱ्या दिवशीपासून त्याच्यावर मूग गिळून गप्प बसतं. त्या बैठकीत जो आक्षेप घेण्यात आला की तुम्हाला एसी याचा सगळे सोयऱ्याचा आदेश काढता येणार नाही, तो बरोबर चूक याच्यावर चर्चा वेगळी होऊ शकते. पण असा आक्षेप आल्यानंतर सरकारने दुसऱ्या दिवशी काय भूमिका घेतली त्याच्याबद्दल असं कुठेही काही चर्चेला आलं नाही आणि समाजासमोर आलं नाही. म्हणजे एकतर्फी तुम्ही त्या आदेश दिल्यासारखा ओबीसीतल्या कार्यकर्त्यांनी नेत्यांनी सांगून टाकलं की सगळे सोयऱ्याचा आदेश काढू नका आणि यांनी मूग गिळून गप बसले. म्हणजे भूमिका बघा कशी एकांगी आहे. आता आणखी एक त्या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट घडली, ती जर समजली तर भुजबळांचा अर्थ समजेल. महत्त्वाचं काय झालं, या वेळेला खूप मोठी आम्ही चाल चलतोय असा दावा केल्याच्या आविर्भावात अशी एक गोष्ट घडली की सगळ्या पक्षांकडून लिखित घ्यावं की तुमची मराठा समाजाच्या आरक्षणाबाबत काय भूमिका आहे. आणि त्या बैठकीमध्ये आदरणीय प्रकाश आंबेडकरांनी सांगितलं की हे सगळे जे राजकीय पक्ष आहेत त्यांच्याकडून लिखित घ्यावं की नेमकं तुमची मराठा आरक्षणाबद्दलची काय भूमिका आहे. म्हणजे तुम्ही मराठा आरक्षण समाजाला ओबीसीत घालू इच्छिता का, तुम्ही सगळे सोयरे पास करू इच्छिता का, तुम्ही मराठा समाजाला कुणबी म्हणून म्हणू इच्छिता का, असे विविध मुद्दे जे आहेत त्या मुद्द्यावरती सगळ्या पक्षांनी लिहून द्यावं.
अशी सूचना आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी केली. आणि असं सरकारला वाटलं की आम्ही आता खूप रान मारले, म्हणजे आम्ही खूप जिंकले आणि आता असं तर काही शरद पवार लिहून देणार नाही. मग सगळे बोंबलत राहिले दुसऱ्या दिवशी विधानसभेमध्ये की द्या लिहून, द्या लिहून, द्या लिहून. अरे तुम्ही कोण आहे का, पोलीस आहे का लिहून घ्यायला? मुळामध्ये सगळे सोयरेचा विषय हा तुम्ही आश्वासन दिलेला आहे, वाशीच्या सभेमध्ये आश्वासन दिले, तो कागद नाचवलेला आहे, गुलाल लावून घेतलाय, जरांगेचा चुंबन पण तुम्ही घेतलंय सगळ्या जगासमोर आणि तुम्ही खूप मोठं कर्तृत्व केलेलं दाखवलं आणि सोळा फेब्रुवारीला तुम्ही ते तर त्याचे कायद्यात रूपांतर करणार होते. आणि घटनात्मक प्रक्रिया अशी आहे की ते कायद्याचे नियम आहेत, दोन हजारच्या कायद्याचे नियम आहे दोन हजार सोळा सतराचे, दोन हजार बाराचे, त्यात सतराला अमेंडमेंट झाली, त्यात आता ही अमेंडमेंट होती. तर त्या नियमात अमेंडमेंट करायचं विधिमंडळाचं काम आहे, ते का असं एकांतात बैठकीचं काम आहे का? तुम्ही ठेवायचं ना मग तो ड्राफ्ट विधिमंडळामध्ये, होऊ द्यायची चर्चा त्याच्यावर, सगळ्यांना कळलं असतं कोणाची काय भूमिका आहे. त्याला एकांतात बैठक घेऊन थोडी कायद्याचं रूपांतर होतं त्याचं. हा टेक्निकल तुम्ही मुद्दा सांगत नाही, धूळफेक करता. आणि दुसरा मुद्दा लिहून घेण्याचा जो आहे, तर माझं म्हणणं असं की सगळ्यात पहिल्यांदा भाजपने देवेंद्र फडणवीसांनी लिहून द्या एका अर्जावर, लेटर हेडवर सरकारच्या, की मराठा समाजाच्या आरक्षणाबाबत सगळे सोयरेबाबत भाजपची ही भूमिका आहे. मराठवाड्यातल्या समाजाला कुणबीकरण करून त्यांना कुणबी जातीचे दाखले देण्याबाबत भाजपची ही भूमिका आहे. सरसकट मराठा समाजाला महाराष्ट्रातल्या कुणबी करण्याबाबत भाजपची ही भूमिका आहे. असं नसेल तर मराठा समाजाचा मराठा म्हणून एक वर्ग म्हणून ओबीसी समावेश करण्याबाबत भाजपची ही भूमिका आहे. त्याच्याच खाली एकनाथ शिंदे शिवसेनेने लिहून द्यावं की या वरील मुद्द्यावर त्यांची काय भूमिका आहे. त्याच्याच खाली अजित पवारांनी लिहून द्यावं की या वरील मुद्द्यावर त्यांच्या पक्षाची काय भूमिका आहे. त्याच्या खाली ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी लिहून द्यावं त्यांच्या पक्षाची याच्याबद्दल काय भूमिका आहे. आणि असं सगळ्या पक्षांनी लिहून दिल्यावर तुम्ही घेऊन जा त्यांच्याकडे, तुमचं काय भूमिका आहे लिहा तुम्ही याच्यामध्ये. आधी जेव्हा तुम्ही शरद पवारांना विचारता की तुम्ही लिहून द्या, अरे आधी तुम्ही लिहून दाखवा ना तुमची काय भूमिका आहे ते, आणि मग ते म्हणतील आम्हालाही मान्य आहे की नाही, एवढाच विषय उरतो ना. म्हणजे तुम्ही प्रामाणिक नाही त्यांना म्हणता तुम्ही प्रामाणिक नाही. सरकार कोण चालवते? शरद पवार साहेब चालवतात, काँग्रेस चालवतंय का शिवसेनेचे उद्धव ठाकरे गट चालवतोय? सरकार म्हणून तुमचीच भूमिका ट्रान्सपरंट नाहीये. सरकार म्हणून तुम्हीच सांगू शकत नाही लिखित स्वरूपात की तुम्हाला नेमकं मराठा समाजाला काय द्यायचंय. जे लिखित स्वरूपात ड्राफ्ट तुम्ही स्वीकारलाय तो तुम्ही सोळा फेब्रुवारीला पास करू शकले नाही. अजून एवढे आंदोलन होत आहेत जरांगे पाटलांचे, त्यांनाच तुम्ही म्हणता भांडणं लावताय म्हणून, तुम्ही त्याचं काहीच करू शकले नाही. काळंबेरं काय करायचं होतं तुम्हाला ते? अजून तुम्हाला स्पष्टता नाही की सगळे सोयरे तुम्ही पारित करणार आहात की नाही.
हे किती शोकांतिका आहे तुमची अंडरस्टँडिंगची किंवा तुमच्या कायदेशीर भूमिकेची. आणि तुम्ही म्हणायचं विरोधी पक्ष लोक लिहून देत नाही आम्हाला म्हणून. अरे तुम्ही लिहून द्या ना मराठा समाजाला, तुम्ही काय करू शकता? हा मुद्दा संदिग्ध आहे सरकारच्या बाजूने. म्हणजे मराठा समाजाचा ओबीसी समावेश करण्याचा जिथपर्यंत संबंध आहे एक वर्ग म्हणून, तिथपर्यंत सगळ्या राजकीय पक्षांनी समान भूमिका घेतलेली ही जगजाहीर गोष्ट आहे. मग शरद पवार साहेबांनी कधी हे लपवलं नाही, देवेंद्र फडणवीस आणि भाजप भाजपनेही कधी हे लपवलं नाही, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने कधी लपवलं नाही, उद्धव ठाकरेच्या शिवसेनेने कधी लपवलं नाही, काँग्रेसने पण कधी लपवलं नाही, आणि मग अजित पवारांनी पण कधी लपवलं नाही. हे तर सगळ्यांना माहिती आहे की मराठा समाजाचा तुम्ही मराठा म्हणून ओबीसीत समावेश करायला कोणीच तयार नाही. मग लिहून देऊन टाइमपास कशाला करता उगं, खरं सांगा ना. दुसरा मुद्दा सगळे सोयरेचा आहे. सगळे सोयरे हा कायद्याचा विषय, कायदा पारित करण्याचा विषय. तुम्ही एक लिखित ड्राफ्ट दिलेला आहे करोडोच्या साक्षीने समाजाला की तुम्ही हा ड्राफ्ट मान्य करणार आहात सोळा फेब्रुवारीला म्हणून. त्याच्यामध्ये कोणाचा अजून ओपिनियन घ्यायचा प्रश्न नाही बाहेर, विधिमंडळाच्या बाहेर. तो विधिमंडळातच पारित होऊ शकतो किंवा फेल होऊ शकतो. मग तुम्ही का नाही ठेवला विधिमंडळात ते पारित करायला? तुम्हाला काय भीती होती अपयश येण्याची? तुमच्याकडे काय बहुमत नाहीये? आणि अपयश आलं असतं तर समाजाला दिसलं असतं, तुम्ही ओरडून सांगायची काय गरज आहे? मीडिया तर ते रोज कव्हर करतोच ना. पण त्याचं कायद्यात रूपांतर करायचं आहे, त्याला बाहेर काय अतिथीगृहात बसून काय होणार आहे? तो मुद्दा एकदम तुम्ही चुकीच्या पद्धतीने हाताळताय. आणि दुसरी गोष्ट मराठवाड्यातल्या कुणबीकरणाचा विषय आहे. आता सगळ्या समाजाला मला हे सांगायचं आहे की हे धुळफेक करण्याचं यांनी आता थांबवलं पाहिजे. म्हणजे मुळामध्ये जेव्हा मराठवाड्यात रेकॉर्ड शोधायला सुरू केलं तर एक ओळ तुम्ही शोधली तर त्याला एक रेकॉर्ड समजणार आणि अख्ख्या पानावरती शंभर रेकॉर्ड तपासले म्हणणार, आणि हजार पानं शोधले की दहा हजार नोंदी तपासल्या असं म्हणणार, आणि त्या दहा हजार नोंदी तपासल्या की एक कोटी नोंदी आम्ही तपासल्या पण काही सापडलं नाही असं म्हणून डिक्लेअर करणार. हे खोटे नाटकं किती दिवस करणार? म्हणजे तुम्ही कोट्यावधी नोंदी तपासल्या असं सांगताय शिंदे समितीच्या माध्यमातून आणि रेकॉर्ड काहीच आलं नाही समोर. मग पहिल्यांदा तुम्हाला दोन महिने तीन महिने रेकॉर्ड सापडलं नाही तर तुम्ही त्याच्यावरती पोचारा मारण्यासाठी काय केलं, तर जे लोक आरक्षण घेत आहेत चार चार पिढ्यापासून, अशा सगळ्या विदर्भातल्या, कोकणातल्या, पश्चिम महाराष्ट्रातल्या, खानदेशातल्या सगळ्या कुणब्यांची नोंद दाखवली की ह्या नोंदी आम्ही नव्याने शोधतोय. त्यांना सुद्धा आश्चर्य वाटलं, आमच्या नोंदी कशाला शोधताय तुम्ही. प्रश्न फक्त मराठवाड्यातल्या नोंदी शोधण्याचा होता. त्या लाख दोन लाख नोंदी तुम्ही शोधू शकले, त्याच्या पलीकडे तुम्ही जाऊ शकले नाही. आणि सत्तावन्न लाख नोंदी शोधल्या म्हणून तुम्ही जाहिरात केली आणि समाजामध्ये दिशाभूल केली आणि त्या सत्तावन्न लाखातून पाच कोटी लोकांना, तीन कोटी लोकांना, दीड कोटी लोकांना आम्ही का कुणबी दाखले दिले असं म्हणून डांगोरा पिटला. तर हे किती म्हणजे किती चुकीची गोष्ट करताय तुम्ही. आताही तसंच तुम्ही करताय. म्हणजे जरांगे पाटलांना त्यातले बारकावे नसतील समजत कदाचित, तुम्हाला समजतात ना, तुम्ही खोटं का बोलताय? तुमच्या अधिकाऱ्याला समजत नाही का त्यात बारकावे काय? ते जे गॅजेट आहे ते गॅजेट तुमच्याजवळ असून तुम्ही विधिमंडळात माहिती देतोय तुमचा मंत्री की आम्हाला हैदराबाद गॅजेट अजून आमच्यापर्यंत आलं नाही. यार ते पहिल्या दिवसापासून नाचतंय सगळीकडे, तुमच्या आयुक्ताकडे पण पडलेले आहे ते सगळे डॉक्युमेंट दिलेले आहेत जरांगे पाटलांनी, आम्ही पण दिलेले आहेत. आणि तुम्ही काय म्हणता डॉक्युमेंट आमच्याकडे नाही? आता तुमचे कोणते अकरा सदस्य गेले होते त्यांचे नावं तुम्ही सांगितले नाही आम्हाला, त्यांनी नेमक्या नोंदी कोणत्या रजिस्टरच्या आणल्या ते तुम्ही सांगितलं नाही. ते जनगणना रजिस्टर आहे का ते गॅजेटियर आहे, नेमकं काय आहे ते चौतीस तेहतीस नमुना आहे का काय आहे ते तुम्ही अजून सांगितलं नाही. आणि तुम्ही वरून सांगता दहा हजार नोंदी सापडल्या आणि पाच हजार नोंदी सापडल्या, आणि नेमक्या काय नोंदी सापडल्या? तुम्ही रेकॉर्ड आणलं एवढंच सांगताय, त्याच्यात मराठा किंवा कुणबी याचं काय लिहिलेलं आहे काही सांगत नाही. बरं ते लिहिलेलं असेल तर व्यक्तिशः लिहिलं आहे का कुटुंब कुटुंबवार लिहिलं आहे का त्याच्यात? ते असलं तर त्याला काही उपयोग आहे. आणि माझं तर स्पष्ट मत आहे की सरकार या बाबतीतही धूळफेक करतंय. आम्ही अभ्यास करतोय म्हणून पहिल्यांदा सांगितलं त्याला, आता पंधरा दिवस झाले अभ्यास करून, किती का अभ्यास करताय त्याचं काही तुम्ही पुढे काही सांगितलं का आम्हाला की ते काय झालं त्या अभ्यासाचं? तुम्ही ते सुद्धा काही ट्रान्सपरंटली सांगत नाही की हैदराबाद गॅजेट लागू करणार आहे का नाही करणार आहे, त्याचं काय स्वरूप आहे, कोणतं डॉक्युमेंट तुम्हाला मिळालं ते समाजासमोर तुम्ही सांगत नाही अधिकृतपणे. ज्या अधिकारी गेले होते तो प्रेस घेऊन सांगत नाही. आणि तुम्ही शरद पवारांना सांगताय का तुम्ही लिहून देत नाही म्हणजे आम्ही फार शहाणे. हा मुद्दा आपण लक्षात घ्यावा. आणि मराठवाड्यातल्या मराठा समाजाला तर तुम्ही जे करायचं होतं ते केलं नाही, आंदोलन पेटतं ठेवलं, तुम्हीच मराठा समाजाला चिडवलं, तुम्हीच मराठा समाजाला वंचित ठेवलं आणि तुम्हीच म्हणतात मराठा लोक भांडणं लावताय. ह्याच्या इतकं नालायकी कुठली असू शकते या महाराष्ट्रामध्ये? सरसकट महाराष्ट्राचं कुणबीकरण तुम्ही करणार आहात का? याच्यावर भूमिका सगळ्यांनी आधीच सांगितलेली, कोणी आम्ही करणार नाही म्हणून. त्याच्यासाठी लिहून घेऊन काय होणार आहे अजून वेगळं? कोणाला पाहिजे ते लिहून? तुम्ही जे बोललात ते सगळ्या समाजाला माहिती आहे की तुमच्या कोणाची काय भूमिका आहे, सरकारची काय भूमिका आहे याला महत्व आहे, विरोधी पक्षाची काय भूमिका आहे ते इलेक्शनमध्ये पाहिलं जाईल. सरकार या ठिकाणी पूर्णपणे निष्फळ, निष्क्रिय आणि अकार्यक्षम ठरतंय. एवढंच नाही तर हे भांडण, हे आंदोलन चालूच राहावी आणि आम्हाला म्हणता यावं, म्हणजे तुम्हाला म्हणता यावं की दोन समाजात वाद निर्माण होत आहेत म्हणून असं होतंय आणि थांबलं पाहिजे. हे नक्राश्रू ढाळण्याचं कारस्थान आता थांबलं पाहिजे.
आणि त्याच अध्यायाचा म्हणजे जेव्हा तुम्ही ही सर्वपक्षीय बैठक बोलवली त्या सर्व बैठक पक्षीय बैठकीत विरो विरोधक आले नाहीत, त्याच्या विरोधात तुम्ही दुसऱ्या दिवशी विधिमंडळात जो नंगा नाच केला आणि असं दाखवलं आम्ही तर मराठा समाजाचं येऊ पारित करणार आहे कुणबीकरण, आम्ही तर मराठा समाजाला आत्ता ओबीसीत घालायला तयार आहे पण विरोधकच यायला तयार नाही, असं जे तुम्ही दाखवलं त्याचाच पुढचा अध्याय कालची भुजबळांची शरद पवार साहेबांची जी भेट झाली तो त्याचाच पुढचा अध्याय होता. योगायोगाने शरद पवार भुजबळांचे असे अनेक भुजबळांचे बारसे जेवलेले आहेत, ते त्यांना काय कळत नाही का भुजबळांना काय ट्रीटमेंट द्यावी ते. म्हणजे जे भुजबळ साहेब बारामती जन सन्मान सभेमध्ये शरद पवार साहेबांबद्दल लागेल असं बोलताय आणि अतिशय मानहानिकारक त्यांचं भाषण होतं तिथे बारामतीमध्ये जाऊन, आणि ते संध्याकाळी जाऊन तिकडे मुजरा करतायत, याचा अर्थ भुजबळांना त्याचा पस्तावा होता. जनसन्मान सभेमध्ये भुजबळ जे बोलले, माझं काही तसं म्हणणं नव्हतं बरं का, मला माफ करा असं म्हणायला तिथे गेले होते बारामतीमध्ये. मराठ्यांच्या आरक्षणाचं आणि शांततेचं काय सांगताय तुम्ही? मी स्पष्टपणे ग्वाही देतो की या ओबीसीच्या लोकांचं काही नेत्यांचं म्हणणं असू द्या किंवा मराठा समाजाच्या आंदोलनाचा विषय असू द्या, याचे दोन वेगळे पक्ष आहेत, दोन वेगळ्या बाजू आहे. एक बाजू आहे याचे राजकीय परिणाम काय होतील, एक बाजू आहे याचे सामाजिक परिणाम काय होतील. जिथपर्यंत सामाजिक सौहार्दाचा प्रश्न आहे, जिथपर्यंत सामाजिक परिणामाचा प्रश्न आहे, मी गावातलाच आहे, मी गावात दिवसाआड जातो, माझ्या गावातही जातो, दुसऱ्या गावातही जातो. ग्रामीण भागामध्ये गाव पातळीवर कोणतेही दोन समाज एकमेकाशी भांडत नाही, सामाजिक स्तरावर कोणी कोणाशी भांडत नाही. हे भुजबळांच्या डोक्यातला किडा आहे की लोक लग्नाला बोलवत नाही, लोक इकडे बोलवत नाही, असं होऊ शकत नाही, कारण ते वर्षानुवर्ष हजारो वर्ष एकत्र राहतात, त्यांना एकमेकाकडे जावंच लागतं. सामाजिक दुष्परिणाम मला याच्यामध्ये फार गंभीर दिसत नाही. हा, हे चालू राहिलं तर पुढे याची वाढ होऊ शकते, याचे दुष्परिणाम होऊ शकतात, पण आत्ता तसं झालेलं आहे असं काही मला दिसत नाही सामाजिकदृष्ट्या. मराठा आणि ओबीसी गाव पातळीवर असे काही आरक्षणावरून कोणी भांडलेले मी पाहिलेले नाही. राजकीय दृष्ट्या वाद असू शकतात, मग ते राजकीय दृष्ट्या दोन मराठा गटातही प्रचंड वाद होतात. तो प्रश्न जातीचा नाही, तो स्वार्थाचा प्रश्न आहे. जसं भुजबळांचा स्वार्थाचा प्रश्न आहे, व्यक्तिगत नेतृत्वाचा प्रश्न आहे, जसं भारतीय जनता पार्टीचा त्यांचे किती सीट येतील हा प्रश्न आहे, तसं शरद पवारांना पण प्रश्न असणार, तसं प्रकाश आंबेडकरांना पण प्रश्न असणार. तर राजकीय दुष्परिणाम याचे, मी त्याला दुष्परिणाम मला म्हणायचे काही कारण नाही, पण राजकीय परिणाम त्याचे होऊ शकतात आणि ती चिंता भुजबळ सारख्यांना किंवा भाजप सारख्यांना आहे. आणि मग एक प्लानपूर्वक हे भुजबळांना शरद पवारांकडे पाठवण्याचं एक योजना असू शकते, अनेक पत्रकार असं म्हणतात आणि त्यात तथ्यही आहे. ही योजना अशी आहे की त्याचा हा दुसरा अध्याय, बैठकीला बोलावले नाही आले, मग ओरडून सांगितलं की त्यांची इच्छा नाही मराठ्यांच्या प्रश्नात लक्ष घालायची, मग तुम्ही दुसरा प्लान आखला की आम्ही तर त्यांच्या दरवाज्यात जाऊन नाक घासलं तरी ते आम आमच्याबरोबर चर्चेला येऊन मार्ग सांगायला तयार नाही. अशी ही दुसरी योजना कदाचित भुजबळांच्या माध्यमातून भाजप आणि त्या सरकारी आघाडीने केलेली असावी. आता भुजबळ हे काय आहे, निरोप्याचं त्यांची भूमिका आहे. भुजबळाकडे काम काय दुसरं, तुम्ही हे करा नाही तर जा जेलमध्ये. भाजपने त्यांना घेताना बरोबर घेताना अटच घातलेली आहे की तुम्ही आमचं ऐका तरच तुम्हाला राहता येईल, नाही तर जेलमध्ये. ही त्यांच्या त्यांच्याकडे आता सध्या त्यांची अवस्था असल्यामुळे त्यांना पाहिजे तिथे पाठवलं तिथे जावं लागतं आणि नाक घासावं लागतं. त्यातला हा प्रकार होता. या प्रकाराचा एका वाक्यात एकच अर्थ निघतो की यांच्याकडून हा प्रश्न सुटत नाही, सरकारकडून, मंत्र्यांकडून किंवा गृहमंत्र्यांकडून किंवा मुख्यमंत्र्यांकडून. मग आम्ही तर तयार आहोत, शरद पवार साहेब आम्हाला सहकार्य करायला तयार नाही, असं तुम्ही त्यांच्या गळ्यात तुमचं प्रश्नाचं लोडणं अडकवण्याच्या प्रयत्नात आहात, एवढंच याच्यातून दिसतं. पण याचं खरं कारण काय आहे, तुम्हाला जे तुमच्या आतले सर्वे आहेत सरकारचे ते दिसत आहेत की या मराठा आंदोलनामुळे तुम्हाला कमी सीट मिळणार आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला आता याचं पॅचअप करायचंय. शरद पवार साहेबांच्या त्यांना जास्ती मिळणार आहे, त्यांचं नेतृत्व समाज मान्य करतोय असं तुमच्या सर्वे सांगतात आणि याच्यामुळे तुम्ही शरद पवारांना विलन ठरवण्याच्या प्रयत्नात आहात. पण तुम्ही सगळ्यांचा अनुभव शरद पवारांच्या समोर किती कमी आहे, तुम्हाला साधं आम्ही आता जे ऑब्झर्व करतो, जे निरीक्षण करतो, शरद पवारांना कोणताही प्रश्न भेडसावला तर ते समाजात जाऊन बसतात, ते वारंवार पत्रकार परिषदा घेतात, खुल्या दिलाने घेतात, प्रत्येक प्रश्नाला ते सामोरे जातात. तुम्ही कधी गेले का समाजामध्ये जाऊन बसले का? कोणता नेता समाजात जाऊन बसतो सरकारमधला? अंगावर घेतो का तो समाजाला की समाजाचं नेमकं रडणं काय आहे, समाजाचं गाऱ्हाणं काय आहे, समाजाचे प्रश्न काय आहेत, त्यांचं दुःख समजून घ्यायला तुम्ही जातच नाही, तुम्ही खेळ करता. आणि हा खेळ तुम्ही दोन हजार सोळा मध्ये जेव्हा मराठा क्रांती मूक मोर्चा झाला त्याही वेळेला भाजपचे जे नेते होते देवेंद्र फडणवीस आणि भाजप यांनी हाच खेळ त्याही वेळेला केला. तुम्ही मराठा समाजाच्या मागणीकडे लक्ष देण्याऐवजी, तुम्ही त्या समाजाच्या समस्येकडे आणि दुःखाकडे लक्ष देण्याऐवजी तुम्ही त्या आंदोलनाला फोडण्याचा प्रयत्न केला. ट्रायडेंटमध्ये तुम्ही जी मीटिंग घेतली होती पाचशे मराठा बांधवांची, ती मीटिंग त्याचेच प्रतीक होती. अशा चुका नका करू, कारण समाजाला हे सगळं माहिती आहे.
समाजाला सरळ सामोरे जा. समाज काही शरद पवारांना फार वाहिलेला नाहीये किंवा दावणीला बांधलेला नाहीये किंवा तुमच्या विरोधात असं काही त्यांनी लिहून ठेवलेलं नाही. हा समाज सगळं बघतो, खुला समाज आहे मराठा समाज, ते सगळं बघतो, कोण प्रामाणिक आहे कोण प्रामाणिक नाही, आमच्याबद्दल खेळी कोण करतो, प्रयत्न कोण करतो, आणि त्याच्यावरून ते मतदान करायचं ठरवतो. आता सध्या प्रचंड दुःख आहे, शैक्षणिक समस्या आहेत, आर्थिक समस्या आहेत, रोजगाराच्या समस्या आहेत आणि त्याच्यात पुन्हा शेतीचे प्रश्न आहे, म्हणून आक्रोश आहे या समाजामध्ये. तुम्ही त्याला सामोरं जा ना, तुम्ही कशाला इकडे तिकडे राजकारण करत बसता. हा एक मुद्दा सरकारने केला पाहिजे की पारदर्शकपणे समाजाला संवाद साधला पाहिजे समाजाशी, हे जास्ती चांगलं. भुजबळ सारख्यांना कितीही पाठवून काही होणार नाही.
एकूणच काय तर ही एक राजकीय खेळी आहे. स्वतःच जे काही अपयश आहे, सरकारला जे काही अपयश येत आहे मराठा आरक्षणाप्रश्नी, हा जो प्रश्न आहे हा मार्गी लावण्यामध्ये जे सरकारला अपयश येत आहे त्या अपयशाची घंटा शरद पवारांच्या गळ्यात बांधण्याचा कार्यक्रम एकूण या पद्धतीने ते करत आहे. आणि ही घंटा बांधणार कोण, तर यासाठी छगन भुजबळांना त्यांनी नियुक्त केलंय. असा याचा अर्थ होतोय की तुम्ही एकतर यांच्या गळ्यात घंटा बांधा अन्यथा जेलमध्ये जा, असा सरळ सरळ त्याचा एक अर्थ निघतोय.
सरळ
आणि खरं तर ही जी भेट आहे या भेटीमध्ये दोन तीन गोष्टी म्हणजे एकतर भुजबळांना मराठा किंवा ओबीसी समाजाची काळजी आहे तर असं बिलकुल नाही आहे, त्यांना त्यांच्या राजकीय स्वार्थाची काळजी आहे. भाजपला सर्वपक्षीय बैठकीमधून प्रश्न सोडवायचा आहे का, तर त्यांनी सगळ्या समाजाचे म्हणजे जर मराठा आणि ओबीसींचा प्रश्न होता तर जितके ओबीसी नेते आमंत्रित केलेले होते तेवढेच त्यांनी मराठा समाजाचे अभ्यासक, कार्यकर्ते, नेते हे बोलवायला हवे होते, तेही त्यांनी बोलवले नाही. याचा अर्थ हा प्रश्न सोडवण्यात त्यांचा अप्रामाणिकपणा आहे ही त्यातून सिद्ध होत आहे.
बिलकुल दिसत.
एकूणच काय तर सर्वपक्षीय बैठक आणि छगन भुजबळ शरद पवारांची भेट ही फक्त अपयश लपवण्याची राजकीय खेळी भाजपची आणि तत्सम त्यांच्यासोबत महायुतीत असलेल्या पक्षांची आहे. जर मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला अभ्यासपूर्ण आणि माहितीपूर्ण जर वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि जर तुम्ही अजूनही हे चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर असेच सामाजिक प्रश्नांबद्दल, राजकीय खेळींबद्दलचे वेगवेगळे व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.